रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्यांनी षडयंत्राने साजिश केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतं हे लोकशाहीचं लढाई टिकला त्याबद्दल आभार मानत काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतं हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणजे जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा करा कारण ते का आपण हरलो नाही चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंके पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या तालम्यान इंडियन एकनाथ शिंदे मी काम नाही केलं म्हणून कदाचित पेपर अगा दाखव